तिथं आत आलं.
त्याला चिकट जाळी असल्यामुळे त्याला चिकटलंय हो.
चिकटलंय कसं?
ते वर जाळी मारलेली खिडकीला.
जाळी मारली होती हो.
अरे अरे अरे, हे ह्याला चिकटलंय.
हा, वरनं पडले ते.
हा हा हा. पडेल खाली.
मित्रांनो, किती वाईट अवस्था आहे पहा. खरंच ह्याला चिकट आहे आणि या सापाचा मृत्यू झाला असता पण तो चिकटलाय. सगळ्यात रागीट साप आहे भारतातला, चावण्यात एक नंबर, मन्यारसारखा दिसणारा, पण हा तांबूस कलर आणि त्याचे डॉट तुम्हाला मी दाखवलेले आहेत. हे वेगळे येतात, लाईननं पांढरे व्हाईट असतील पट्टे तर तो विषारी साप येतोय. आणि माझ्याच गावातील, काय रे भैया तुझं नाव विसरलो, सुशांत पाटील म्हणून आहे.
सुशांत पाटील.
आणि ही जाळी कशाची आहे मला पण कळेना, चिकटलं जाम.
खिडकीला लावायची.
खिडकीसाठी मिळतात का?
हम्म.
लक्ष देणं गरजेचं आहे. हा केव्हा चिकटलाय याचा काय अंदाज नाही. हे कधी लक्षात आलं?
आत्ता मी बघितलं.
जरा खोबरे लांब सुशांत, याची स्किन बाद व्हायला नको. स्किनला इथं आता जरा थोडं इथं खोबरेल सोड, मला मदत करतो, तुझ्यापर्यंत येत नाही. थांब. हा भयानक डेंजर चिकटलेला आहे. तू तेवढ्या का लांब चाललाय सुशांत?
मी ते काठी आणून मी ती जाळी बाहेर वडाय काढायला लागली होती, तवर ह्यो आला. ह्यो फोन पण उचलना.
आणि जरा सोड इकडे. या सापापासून अजिबात धोका नाही आहे. हे शेपटावर सोड, शेपट अडकलंय, थांबास. ये पुढं तो इकडे सुशांत. तिथं थोडंसं थोडंसं, हां बस थांब. त्रास त्याला भयानक होत असणार आहे रे.
हा, त्यामुळे त्याला हला येईना हो.
हां हो, ये तू खोबरेला
वत की.
व तू भिवू नको.
आता एवढं काय करतय?
थांब थांब, हाय तेच खोबरेला आहे.
सोडलं वरनं.
त्याला थोड्या थोड्या पद्धतीतच काढला पाहिजे. काय करतोस, कधी लक्षात आलाय काय माहीत. आता तोंडाची जागा आहे, वाईट अडकलाय. अरे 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 अरे. आणि मित्रांनो, ही जाळी चिकट असल्यामुळं एवढ्या त्रासातून आलो आहे आणि तो चावण्याचा मला प्रयत्न करत आहे. मी त्याचा प्राण वाचवलेला आहे आणि किती त्यानं कडाडून चावा घेतलेला आहे मी तुम्हाला दाखवलं. आणि या सापाचा रागीट स्वभाव असल्यामुळं भयंकर असे खुंकार रागीट साप आहे. हा दात घुसवतोय. माझा ग्लोव्ज असल्यामुळे मित्रांनो ते आतपर्यंत मला टच व्हायले दात त्याचे. पण अशा सापाने बाईट केली तर याच्यापासून धोका नाही आहे. त्याला त्यातून सोडवलेलं आहे आणि अजून त्यानं ती बाईट केलेली मला सोडलेली नाही आहे. कडाडून त्यानं रागीट असल्यामुळं चावा घेतलेला आहे. तो चावा जोपर्यंत त्याची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत सोडणार नाही. नशीब मी ग्लोव्ज घातलेले होते. प्रशांत सुशांतच्या बोलण्यावरनं रागीट स्वभावाचा साप आहे मला माहीत होतं. आणि सुंदर असा पर्यावरणातला हा एकदम रागीट साप आहे. अजून त्यानं मला सोडलेलं नाही आहे. बघा किती गच्च पकडलेला आहे. त्या मरणातून निघाला आहे. त्यानं माझ्या ग्लोव्जमध्ये हा तोंड गाडलेला आहे. जोपर्यंत राग सहन होत नाही तोपर्यंत हा सोडणार नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, हा कवड्या साप आहे, जोडीनं राहणारा, अंडी घालणारा, घरात पाल आणि विंचू खाणारा हा साप आहे. पाल आणि विंचू जिथं लाईटचे बल्ब आहेत मित्रांनो तिथं पाले येतात, तिथे कीटक असतात तिथे येतात. आणि हा रात्रीच्या वेळेस लोकांच्या निदर्शनात येतो आणि रात्रीच्या वेळात निदर्शनात आल्यानंतर लोक फोन करतात मला. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो की या सापाला भ्यायचं नाही, कारण लेडीज किंवा कोणीही असं झाडत असताना काय करत असताना हा साप जरी चावला तरी तो उदाहरण आहे, तो यातून सुटला आणि पूर्ण रागानं मला चावा घेण्याचा प्रयत्न करतोय. किती तो चिडलेला आहे बघा. यामुळं हा रागीट आहे. याचा प्राण मी वाचवलेला आहे सर्पमित्र या नात्यानं. आणि अशा वेळेस तो साप चावतोय आणि चावल्यानंतर भीतीपोटी बीपी खाली होऊन मेलेली पेशंट बघितल्यात बिनविषारी सापापासून. आणि कोणीही या सापाला मुळात मारू नका. हा घरातच राहणारा साप आहे, शेतामळ्यात कुठेही तुम्हाला न आढळणार आहे. मी सर्पमित्र विजय पाटील, कवठे महांकाळ, तालुका स्नेक कॅचर, सांगली जिल्हा येतोय मित्रांनो. माझा फोन नंबर आहे 999421258181 हा नंबर आहे माझा. जरी कुणाला अशा सापाची बाईट झाली किंवा सापाविषयी गैरसमज आले तर मला करा किंवा अन्यथा तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात जो स्नेक कॅचर असेल त्याला फोन करा. कोणीही भिवू नका. अशा रागीट सापापासून सुद्धा भीतीपोटी काही लोकांचे मृत्यू झालेले आढळलेले आहेत. आणि भारतामध्ये विषारी साप चावून लोकांचं मरण्याचं प्रमाण नाही आहे मित्रांनो. बिनविषारी साप चावूनही एकमेव नुसत्या भीतीपोटी माणसाचं मारण्याचं प्रमाण आहे. आणि हे सापांचं कार्य असंच साप वाचवायचं चालू राहील. बघा, मी कितीतरी वेळ प्रयत्न केले, हा सोडण्यासाठी तयार नाही. किती याचा राग वाईट आहे पहा. तर त्याचे दात मला काढायचे आहेत, पण त्याचे दातच माझ्या ग्लोव्हजमध्ये अडकलेत मित्रांनो. एवढा रागीट हा स्वभावाचा साप आहे. कसं काढायचं रे स्वरूपानंद? हां, एवढा राग कशाला पाहिजे सांग? काय मी चिकट म्हटलं त्याला? कसं धरलंय बघ सुशांत. माणसाला धरल्यावर हा काय करेल? आणि आता थंड झालेला आहे, याला बॉटल आण. छान असा त्यानं निष्ठेचा श्वास मित्रांनो सोडलेला आहे. चावून चावून थकलेला आहे तो. बरेच दिवस हा चिकट टेपमध्ये अडकलेला असणार आहे, तास दोन तास. आणि भीतीपोटी हा साप चावलेला आहे मला जोरात कडाडून. ग्लोव्ज असल्यामुळं याचा धोका झालेला नाही. याला बरणी आण, छोटी बॉटल आण सुशांत. तांबूस कलर येतोय मित्रांनो. सुशांतनं बरोबर सांगितलेलं आहे. सुशांतचं अभिनंदन की त्यांना हा साप वाचवलेला आहे. अशा सापांना जीवदान देणं महत्त्वाचं आहे. हा. आणि मित्रांनो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सापाचे समज आणि गैरसमज दूर होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला प्रत्येक वेळी नोटिफिकेशन येत जाईल आणि सापाविषयी तुम्हाला सुंदर अशी मराठी भाषेमध्ये योग्य ती माहिती मिळेल आणि समज आणि गैरसमज मनातून निघून पर्यावरणातला महत्त्वाचा अन्न साखळीतला घटक हा साप वाचेल मित्रांनो. सुशांत पाटलाचं मनापासून माझ्या गावातलाच आहे, त्याचं करावं तेवढं धन्यवाद आहे. त्याने बरेचसे साप वाचवले आणि हा घरात खिडकी सभोवताली चिकटलेला साप वाचवलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.